मला काटे टोचतात, काचे घुसतात.
स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्षे उलटूनही बार्शी तालुक्यातील तडवळे आणि यावली गावांच्या मधोमध वसलेल्या लोखंडेवाडीतील रहिवाशांना आजही चिखल आणि पाण्यामधूनच वाट काढत जीवन जगावे लागत आहे. विशेष म्हणजे याच वाडीतून जिल्हा प्रमुख मार्ग आणि संत गोरोबा काका यांचा पालखी मार्ग जातो. मात्र हे दोन्ही रस्ते केवळ कागदावरच असल्याचे वास्तव समोर आले आहे. या वाडीत तीस ते पस्तीस कुटुंबे वास्तव्यास असून सुमारे साठ ते सत्तर लोक इथे कायमस्वरूपी राहतात. त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी, मुलांना शाळेत जाण्यासाठी आणि ग्रामस्थांना दवाखान्यात जाण्यासाठी चिखलातूनच मार्गक्रमण करावे लागते. यामुळे अनेकांच्या पायात काटे, काचा आणि खिळे घुसण्याच्या घटना घडल्या आहेत. भोगावती नदीवर बांधलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यामुळे पावसाळ्यात नदीला पाणी आल्यावर लोखंडेवाडीचा तडवळे गावाशी संपर्क तुटतो. त्यामुळे रहिवाशांना शेजारी यावली गावावर अवलंबून राहावे लागते. पण यावली गावात जाण्यासाठीही दोन ओढे पार करावे लागतात, जे पावसाळ्यात पाण्याने भरलेले असतात. त्यामुळे ग्रामस्थांची मोठी गैरसोय होते. जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक पंचवीस आणि संत गोरोबा काकांचा पालखी मार्ग कागदावरच असला तरी प्रत्यक्षात या रस्त्यांवर अतिक्रमणे झाली असून रस्ते गायब झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाला आता नव्याने रस्त्यांची निर्मिती करावी लागणार आहे. येथील विद्यार्थी आणि रहिवाशांनी किमान मुर्मीकरणाचा रस्ता तरी करावा अशी मागणी शासनाकडे केली आहे.
माझे नाव प्रांजली संतोष लोखंडे आहे. मी इयत्ता बारावीत शिकत असून ह्या रस्त्याने आम्हाला रोज शाळेत यायला जायला लागते आणि आम्हाला ह्या रस्त्याने येताना खूप त्रास होतो. कधी काटे घुसतात, कधी खिळे घुसतात, कधी काचा घुसतात. त्यामुळे आम्हाला येताना खूप त्रास होतो. कधी कधी पाऊस चालू असला तर आम्ही चिखलात घसरून पडतो आणि आम्हाला नंतर आणखी कपडे बदलण्यासाठी घरी जावं लागतं. खूप त्रास होतो, तरी आम्हाला शाळेत जावं लागतं. कधी कधी चालू पावसात आम्ही घरीच बसतो, आमची शाळा बुडते व आमच्या शाळेचं खूप नुकसान होतं. त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. माझी एवढीच विनंती आहे की ह्या लव ह्या रस्त्याचं काम लवकर लवकर सुरू व्हावं.
मी शेतकरी हंबीरराव विश्वनाथ लोखंडे, माझे वय पंचेचाळीस आहे. म- हे हा रस्ता पंचेचाळीस वर्षाच्या आधीपासून असाच रस्ता आहे. ह्या रस्त्यावर स- चिखल, वड्याला पाणी, दोन वडे आहेत, इकडं नदी आहे. त्यामुळं आम्हाला अतिशय शेतकऱ्याला सर्व त्रास होत आहे. रड दररोज रड रडत रडताव आम्ही, घसरून पडताव, कोणीही दखल घेत नाही. किती देश स्वतंत्र झाला असून सध्या आमचं स्वातंत्र्य आणि आम्हाला मिळलंच नाही.
माझे नाव स्वाती धनाजी लोखंडे. मी इथे म शेतात राहते. दररोज जर काडीपेटी जर संपली घरची तरी आम्हाला यावलीला नाही तर तडवळ्याला जावं लागते. तर तडवळ्याला जाताना नदी आडवी येते आणि यावलीला चिखल सगळं वडा पण आडवा आहे आणि त्याच्यामुळं मग आम्हाला जायला येत नाही. आणि चिखलानी काडीपेटी नुसती आणायची म्हणलं तरी दोन तास लागते आम्हाला जायला आणि माघारी जायला. आणि लहान लहान लेकरं आहे ती पण शाळेला जायची, त्यांची पण आपदा होते. ती पण रस्त्याने पाऊस जर पडला तर त्यांची शाळा बुडते, शिक्षक ओरडतात, असं काहीतरी प्रॉब्लेम होत राहतात त्याच्यामुळं. आणि आता दोन वर्ष झालं आमच्या सासऱ्यांना अटॅकचा झटका आला होता, तर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी त्यांनी घरीच असं जीव सोडला, दवाखान्यात न्यायला आलं नाही त्यांना. बैलगाडीत नेसतोर इथनं यावलीपर्यंत काढोस तर बैलगाडीत तोपर्यंत त्यांनी जीव सोडला. त्याच्यामुळे ह्या अशी दुसऱ्याची अजून अपघात होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की ही रस्ता लवकरात लवकर व्हावा.
मी रामेश्वर जनार्दन लोखंडे. अं, माझं वय आज तीस वर्ष आहे. अं, मूळ आम्ही तडवळ्याचं, पण इथं नदी आमच्या नदीच्या इकडं आमची लोखंडे वस्ती आहे आणि आमच्या डाव्या हाताला यावली गाव आहे एक. मग अं, यावलीला जाताना दोन वड्या आहेत आणि गावाकडं नदीला पाणी आलं की आमचा पूर्ण संपर्क दळणवळण पूर्ण बंद होतंय. तर आम्हाला अं, आता नोकरीच्या ह्यानं आम्ही अं, शेतीच्या ह्यात उतरलो. शेतीनं तर पूर्ण काय पोट भरत नाही म्हणून एक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करायलोय. तर वीस वीसचे आम्हाला दोन दोन तीन तीन हेलपाटे करावे लागतात. आता करता मीच आहे, माझ्यामुळं जर आता मला एकट्यालाच पूर्ण हेलपाटे घालावे लागतात. मग ते दुधाचं टायमिंग झालं, हे झालं, काही जुळत नाही. आणि अं, गावाकडे तर जाताच येत नाही, नदीला फुल पा म्हणजे पूर आल्यागत परिस्थिती राहते. मग आणि बांधाऱ्यावरून जायचं म्हणलं तर सात आठ किलोमीटर आम्हाला जावं लागतं चिखलाचं. ते बी कुणाच्या शेतातून जाताना शेतकरी कोण जाऊ देत नाही, वाट नसल्यामुळे त्यांनी ते तर पूर्ण अतिक्रमणही झालेलं आहे वाटाचं. आणि हा आपला जिल्हा मार्ग आहे, ते अतिक्रमण काढून सरकारनं त्याचा योग्य अं, वाट आम्हाला करून द्यावी. आणि यावलीला जरी जायचं म्हणलं तर वाटेमध्ये दोन वडे आहेत आणि आम्ही काय काय वेळेस साखळी करून अं, दूध नेलेले आहे ते. आम्ही जे बंधू आहे येतो आम्ही सगळे मिळून, आणि एकट्याला तर येताच येत नाही ह्या रोडनी, आम्हा सगळ्याला मिळून यावं लागतंय. मग कुणाला थोडा उशीर होतोय, लवकर होतंय, ते पुढे परत दुधाचे नासणार, हे होणार, असं काय वेळेस दूध माघारी येणार, असं आमचं फार मोठं नुकसान होतंय.
माझं नाव शारदा अंकुश लोखंडे. <clears throat> रा राहतो आम्ही इथं वस्तीवर. वस्तीवर राहता, दळण भरडाण्याची सोय नाही. दळणाची गटोडी घेऊन अशी चिखलात यावं लागतं आम्हाला. परत दवा पाणी करायचं म्हणलं तर काय सोय होत नाही त्याची. मग ह्या जे लवकरात लवकर ह्या रोडची तयारी करावी राजनेत्यांनी.